पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर जरंडी शिवनाला बुजवण्याचा शेतकऱ्यांचा प्रयत्न. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर जरंडी शिव नाल्यावरती माती दगड टाकून नष्ट करण्याचा प्रयत्न जरंडी शिवमधील काही शेतकरी करत होते. हे सतर्क नागरिकांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिले असता प्रशासकीय अधिकारी कारवाईला निघताच पिंपळगाव हरेश्वर शिव ठिकाणाहून शासकीय जागेत विनापरवाना रस्ता करणारे यांनी JCB tractor घेऊन धूम ठोकली. त्या जागी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पाहिलं असता माती दगड टाकून रस्ता बनवण्यात आल्याचं दिसत आहे. यासाठी लागणारे मातीचे उत्खनन धरणातून केल्याचे सांगण्यात येत आहे. अशा प्रकारे विनापरवाना वाहतूक करणाऱ्यांवरती तसेच शासकीय जागेत अतिक्रमण करण्याचा प्रयत्न शेतकरी वर्ग करत आहेत. यांच्यावर कठोर कारवाई प्रशासन अधिकारी करणार का? शासनाला न जुमानता अशा प्रकारे काम करणारे गरीब शेतकऱ्यांना त्रास देण्याचे काम करत आहेत. अशांवर प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. यामध्ये असेही लक्षात येत आहे की पिंपळगाव हरेश्वर शिवेकडील काही शेतकऱ्यांकडून पाणी अडथळा केला जात होता, परंतु असं होत असतानाही संबंधित शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना पिंपळगाव हरेश्वर ते जरंडी मार्ग सोयीस्कर व्हावा त्यासाठी तोंडी सहमती दिली आहे व त्या ठिकाणी पाणी जाण्यासाठी मोरी टाकून सुविधा केली आहे. परंतु अशा प्रकारे मोरीचे पाणी जाण्याचा मार्ग अडवला गेला तर हे पाणी उलट शेतात फिरेल व पुन्हा शेतकऱ्यांचे नुकसान होऊ शकते. या शेतकऱ्यांची अक्षरशः 25 ते 30 वर्षे शेती पाण्यात जात होती. त्यांनी तहसील तसेच संबंधित अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी अर्जही केले आहेत, तरी शासनाचा निर्णय शिवार मोकळे करणे हा आहे. त्यानुसार पिंपळगाव हरेश्वर व जरंडी या शिवारावरती 20 ते 23 फूट अतिक्रमण झाल्याचे दिसत आहे. त्याप्रमाणे संबंधित अधिकाऱ्यांनी तहसील कार्यालयात या शिवारावरती अतिक्रमण झाले आहे अशी माहिती दिलेली आहे. तरी शासनाला न जुमानता मोठेपणाने काम करणाऱ्या शेतकऱ्यांवरती संबंधित अधिकारी तसेच तहसील कार्यालयामधून काय कारवाई होणार याकडे सर्व पिंपळगाव हरेश्वर नागरिकांचे लक्ष लागले आहे.